माझं नाव नंदकिशोर अनंत महाजन, संपादक, साप्ताहिक आघाडी, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, राज्य महाराष्ट्र. माझ्या वडिलांनी चार दहा सत्तेचाळीसला साप्ताहिक आघाडी सुरुवात केली. तिथपासून आजपर्यंत उद्याच्या चार ऑक्टोबर पंचवीस रोजी या वृत्तपत्राला एकोणऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि आजपर्यंत गेली माझे वडील जवळजवळ पस्तीस वर्ष या वृत्तपत्राचे संपादक होते आणि त्यांच्यानंतर आज एका चा एकोणीसशे ऐंशी सालपासून मी स्वतः या वृत्तपत्राचा संपादक म्हणून काम करत आहे. गेली पंचेचाळीस वर्ष मी म्हणजे माझी आई टीचर होती. माझं एक म्हणणं काय आहे, माझ्या आईमुळे हे साप्ताहिक पुढे चालू शकलं, ती टीचर असल्यामुळे. कारण त्यावेळी जाहिरातींची परिस्थिती काय होती ती मी माझ्या वडिलांबरोबर फिरून अनुभवलेली आहे. अशा परिस्थितीत हे साप्ताहिक चालवणं म्हणजे केवढं जिकिरीचं आहे. चार पानं काढताना किती खर्च येतो याचा जर मेळ घातला तर ही अनेक लोकांनी आता साप्ताहिक काढली, पण ती आज वृत्तपत्र बंद झाली आहे. सरकार देखील आमच्या साप्ताहिकांवर जास्त मेहर नजर करत नाही, त्यामुळे आम्हाला जाहिरातीचे रेटही वाढत नाहीत. त्यामुळे दर वाढत नसल्यामुळे आम्हाला ते परवडत नाही चार पानाचं साप्ताहिक. तरी पण आज आम्ही हे साप्ताहिक, मी माझी आई होती त्यावेळी, मी आम्ही हे साप्ताहिक आज एकोणऐंशी वर्ष म्हणजे गेली पंचेचाळीस वर्ष मी स्वतः चालवतो आणि अव्याहतपणे ते चालू आहे. असंच ते चालू राहावं एवढीच माझी इच्छा आहे. मी स्वतः यासाठी सगळीकडे दिवाळी अंक आमचा मोठा असतो, तीनशे ते साडेतीनशे पानाचा. यासाठी मला भरपूर मेहनत करावी लागते, कारण आम्हाला साप्ताहिकांना जास्त जाहिराती साप्ताहिकाला मिळत नाही. दैनिकांना भरपूर जाहिराती मिळतात, पण आम्हाला ते स्वतः दिवाळीच्या वेळी सगळीकडे स्वतः फिरून दोन महिने दिवाळी अंकाची तयारी मी करतो. अशा पद्धतीने हे साप्ताहिक झालं. आपले सर्वांचे आशीर्वाद आमच्या या साप्ताहिकाला लाभावेत. आता आमचं चार ऑक्टोबर पंचवीस रोजी एकोणऐंशी वर्षात पदार्पण होत आहे. सुखसमाधानाने हे सगळं साप्ताहिक चालू एवढीच माझी इच्छा आहे.